पिंपळगाव शहराचे प्रथम नगराध्यक्ष डॉक्टर मनोज बरडे यांचा वाढदिवसानिमित्त बुधवारी सकाळी पिंपळगाव शहरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. निफाड फाटा ते वीटभट्टी या दरम्यान नगरपरिषदेचे नगरसेवक, पदाधिकारी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेत परिसराची साफसफाई केली. स्वच्छ गाव सुंदर गाव हा संदेश देत शहर कायमस्वरूपी स्वच्छ व निरोगी ठेवण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. आपले गाव स्वच्छ राखणे ही केवळ प्रशासनाची नव्हे, तर प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, याची जाणीव उपस्थितांना करून देण्यात आली. यावेळी डॉक्टर मनोज बरडे आणि उपनगराध्यक्ष सतीश मोरे यांनी सर्व नागरिकांना स्वच्छता मोहिमेत सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले. भविष्यातही शहर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यावा, असे त्यांनी सांगितले.
आज पिंपळगाव नगर परिषद व पिंपळगाव सर्व ग्रामस्थांच्या वतीने पिंपळगाव बसवंतचे प्रथम नागरिक, प्रथम नगराध्यक्ष आदरणीय बर्डे सर यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण एक विशेष अ, स्वच्छता मोहीम निफाड फाटा ते स्मशानभूमी इथपर्यंत आपण अ, सकाळी राबवली. जवळपास अ, शंभर दीडशे नागरिकांनी त्यामध्ये सहभागी घेतला. सरांची संकल्पना होती की वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने आणि स्वच्छतेच्या माध्यमातून साजरा व्हावा. सरांची एक मानसिकता आहे की आपलं शहर स्वच्छ झालं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे. या दृष्टीनं ज्यावेळेस सरांनी कारभार हाती घेतला त्यावेळेसपासून स्वच्छतेवर आपण भर त्या ठिकाणी दिलेला आहे. मागच्या एक जानेवारीला सुद्धा आपण स्वच्छता मोहीम करून कारभार त्या ठिकाणी हातात घेतला आणि आज सुद्धा सरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण निफाड फाटा ते स्मशानभूमीपर्यंत जी स्वच्छता अभियान त्या ठिकाणी केलं. आपण जर जाऊन बघितलं तर अनेक कचरा त्या ठिकाणी पडलेला होता. तो कचरा आपण अ, त्या ठिकाणी भरलेला आहे. जर आपण जाऊन बघितलं आता तर अत्यंत स्वच्छ अशा प्रकारचा निफाड रस्ता आता त्या ठिकाणी दिसतोय. त्या निमित्तानं सरांचा आज वाढदिवस आपण या स्वच्छतेचा संदेश देऊन या ठिकाणी साजरा करतोय. आणि मी सर्व पिंपळगाव नागरिकांना आवाहन करतो की आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर ठेवणं ही आपल्या प्रत्येक नागरिकाची त्या ठिकाणी जबाबदारी आहे. त्यामुळे या मोहिमेमध्ये आपण आपला परिसर, आपलं घर, आपला एरिया, आपलं नगर आपण जर स्वच्छ ठेवलं तर निश्चितपणानं हे पिंपळगाव स्वच्छ आणि सुंदर व्हायला वेळ लागणार नाही. खऱ्या अर्थानं त्याच अ, बर्डे सरांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा असतील. मी आपणा सर्वांच्या वतीनं सरांना खूप खूप शुभेच्छा देतो. सरांचं आरोग्य तर चांगलंच आहे, कारण दुसऱ्यांच्या आरोग्याची काळजी ते त्या ठिकाणी ते घेतात, त्यामुळे त्यांना ते काही शुभेच्छा द्यायची आवश्यकता नाही. परंतु त्यांच्या मनातील त्यांच्या मनातील जे सु स्वच्छ, सुंदर आणि इंदोरसारखं जे पिंपळगाव आहे तेच खऱ्या अर्थानं घडो, अशाच वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.